शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहितेने आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. बोधिसत्व प्रबोधन चॅरिटेबल ट्रस्ट रजिस्टर डोंबिवलीचा चव्वेचाळीसावा वर्धापन दिन संपन्न. निश्चितपणे ज्ञान मिळवण्यासाठी वाचणारे आयुष्यमान जटी शिंदे, पत्नी आयुष्यमती अक्षता जी शिंदे, बहीण कुमारी प्रमिला टी शिंदे, भाऊ आयुष्यमान मिलिंद टी शिंदे, सासरे दिवंगत कॅप्टन एम डी लोंढे यांनी एक मार्च एकोणीसशे ऐंशी रोजी सम्राट अशोक ज्ञानवर्धनालय ही घरपोच ऐतिहासिक, धार्मिक व सामाजिक पुस्तकांची लायब्ररी वाचन संस्कृतीच्या संवर्धनासाठी विशेषतः मुंबई, वरळी, घाटकोपर, नायगाव, मुलुंड, ठाणे व डोंबिवली येथील ज्ञानसत्व वाचक यांच्यासाठी चालू केली होती. त्याला आता एक मार्च एक दोन हजार चोवीसला चव्वेचाळीस वर्षे झाली. त्याचे औचित्य साधून वर्धापन दिन रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत सर्वेश हॉल, दुसरा मजला, ताई पिंगळे चौक, डोंबिवली पूर्व येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वरूप वैज्ञानिक बुद्धपूजा, स्वयं ओळख, स्वयं स्वागत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्याच शब्दात, संगीतातून प्रबोधन, विविध उपक्रमांबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्या शब्दात नीलम साळवे यांनी वाचले. आर्थिक या विषयावर पी के मोरे यांनी विचार मांडले. विधायक वाचन संस्कृती संवर्धन या विषयावर अनिल मोरे यांनी मार्गदर्शन केले. मॉरल एज्युकेशन या विषयावर शिक्षण महर्षी केशव भोईर तर जागतिक संवर्धन समंजस या विषयावर डॉक्टर महाजन सरांनी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष जी टी शिंदे यांनी शास्त्रीय संगीत आणि संगीत आणि ताल या याविषयी प्रबोधनात्मक मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी रवींद्र टागोर यांच्या संगीताचे ज्ञान घ्या असं सुचवले. तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय शिक्षण महर्षी केशव भोईर ट्रस्टचे अध्यक्ष जी टी शिंदे, सौ विशुद्धी S Shinde Navare, Ayushman P K Navare, doctor D D Salve, B R Panchange, Ayushmati Neelam the Salve, doctor Sharad Mahajan, Anil Kumar More व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी आर पंचांगे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन तुषार भोईर यांनी केले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आमचे प्रतिनिधी रवी जाधव कोतापकर, डोंबिवली.
ज्ञानी मुनी दानी अशा सुज्ञ मंडळीमुळे आदरणीय ज्ञानसत्व जी टी शिंदे साहेब हा प्रकल्प आज जरी वाटत असेल एकला चलो रे, आणि एकला चलो रे म्हणजे तेच सर्व काय करतात, परंतु योग्य वेळी आपण त्यांना आपल्या, अ, आर्थिक ज्ञ-, दान असो, बौद्धिक ज्ञान असो आणि वेळेचंही आपलं जे योगदान आहे ते वेळोवेळी शिंदे साहेबांसोबत आपण देत असतो आणि त्याच अनुषंगाने शिंदे साहेबांनी प्रत्येक कार्यक्रम यशस्वी केलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज खऱ्या अर्थाने मगाशी सांगितल्याप्रमाणे कार्याय कृत निश्चय बोधिसत्व प्रबोधन चॅरिटेबल ट्रस्टचा कार्यारंभ वर्धापन दिवस आहे, तो आज इथे सर्वार्थाने सर्वांगाने साजरा होणार आहे. तर आज विविध उपक्रम, त्यात खास करून आपण वेगवेगळ्या विषयावर जे प्रबोधनात्मक लेख तयार केलेले आहेत त्याचं वाचन आपल्या समोर होणार आहे.
वैचारिक.
वैचारिका वैचारिका या सदराखाली हा कार्यक्रम आहे. त्यात सर्वप्रथम प्रामुख्याने आर्थिक प्रबोधन, आर्थिक प्रबोधन या विषयावर जे दुग्ध शर्करा योग म्हणूया,
हे त्याला माहिती आहे. तरी वैचारिक स्वतंत्र फिल्म साहेब.
रिझर्व्ह बँकेमध्ये मोठ्या हुद्द्यावर काम केलेले पी के मोरे साहेब या आर्थिक प्रबोधन या वैचारिकेचं वाचन करतील.
खास. या ठिकाणी माझे भाषण मी संपविले असते, परंतु राष्ट्राच्या भवितव्यासंबंधीच्या विचाराने माझे मन इतके भरून आले की त्यासंबंधीचे माझे मत या प्रसंगी. भारताने आपले जे स्वातंत्र्य पूर्वी एकदा गमावले ते हिंदुस्थानच्या काही रहिवाशांच्या कपटी कारस्थानांमुळे, हे सत्य हृदयाला असह्य वाटू लागते. महम्मद बिन कासिम याने सिंधवर जेव्हा स्वारी केली तेव्हा सिंधचा राजा दाहिर यांच्या सेनापतींनी महम्मद बिन कासिमच्या हस्तकांनी दिलेल्या लाचा स्वीकारल्या आणि आम्ही तुमच्यातर्फे लढणार नाही असे त्यांनी दाहिरला स्पष्ट सांगितले.
पुणा, अलिबाग, ठाणा या ठिकाणी आम्ही less as an officer and more as a social worker राहिलो. ऑफिसमध्ये सर्वजण एका कुटुंबासारखे वागत असतात. सर्वांसमोर जेवायला बसतात, गप्पा मारतात, संवाद साधतात, त्यातूनच एकमेकांकडून काही शिकत असतात, प्रकल्प उभारत असतात. बोधिसत्व प्रबोधन चॅरिटेबल ट्रस्ट ही सर्व जातीधर्मियांची संस्था त्यातून निर्माण झालेली आहे. आम्ही डोंबिवलीत विपश्यना पूर्वतयारीचे वर्ग, अलिबाग शिपायांच्या गणवेश स्पर्धा, स्वतंत्र वाचनालय, तसेच आर सी एफ कॉलनीत वाचनालय व दर बुधवारी धम्म प्रवचने व वैज्ञानिक बुद्धपूजे बुद्धपूजेचे कार्यक्रम केले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुण्याला बदली झाली. तिथे डिव्हिजनच्या सर्व स्टाफला जेवणाची पार्टी स्वतः होऊन देऊन आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न केला. सध्या संस्थेने पाली येथे हिंदू कोड बिलाच्या आधारावर सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने एकत्र कसे राहतील यासाठी पाच गुंठे व एक एकरवाल्यांची कॉमन फार्म हाऊस सोसायटी तयार करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणण्याप्रमाणे शीलसंवर्धनासाठी युनिव्हर्सिटी काढण्याच्या बाबतीत संस्था प्रयत्नात आहे. धन्यवाद.
व वर्धापन दिनानिमित्त मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज माझ्याकडे जे ज्या लेखाचं वाचन करण्यास सांगितलं आहे तो आर्थिक प्रबोधन या संदर्भातील लेखन आहे, त्याचं मी आपणासमोर वाचन करून दाखवतो. सुरुवातीलाच आपल्या संस्थे सुरुवातीला आपल्या संस्थेच्या नावात आपण बोधिसत्व आर्थिक प्रबोधन हे शब्द घेतले होते, कारण आमच्या मते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुळात अर्थशास्त्रज्ञ होते. इथे आपण सर्वांनीच दान केलं पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे, फक्त श्रीमंतांनी नाही. इथे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या अनुयायी अनुयायांनी असा विचार केला पाहिजे की आपली लोकसंख्या आत्ता एकशे सत्तेचाळीस कोटी आहे. प्रत्येकाने बाबासाहेबांनी बाबासाहेबांची स्वप्ने साकार करण्यासाठी प्रत्येकी एक रुपया जरी टाकला का काढला तरी करोडो रुपये जमा होऊ शकतात.
कालावधीत त्रैलोक्य बौद्ध महासंघ सहाय्यक ग्रंथ पुणे यांचे कोकण भवन येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या हॉस्टेलमधील पहिले शिबिरही अटेंड केले. वाचन संवर्धनाच्या जोरावर अलिबाग कस्टम हाऊसमध्ये व आर सी एफ कॉलनीमध्ये वाचनालय सुरू केले. विपश्यना ध्यान पद्धतीच्या पूर्वतयारीची शिबिरे घेतली व अनेकांना इगतपुरी येथे जाण्यास प्रवृत्त केले. आज अलिबाग येथे दशदिवसीय शिबिरे होतात. आर सी एफचे महाव्यवस्थापक गकर साहेब म्हणाले होते, असे धम्मपौर्णिमेचे कार्यक्रम आमच्या आर सी एफ कॉलनीत नेहमीच व्हायला हवेत इत्यादी. ज्यावेळी आपली लायब्ररी पाली येथील भाड्याच्या ऑफिसमध्ये हलवण्यात आली तेव्हा बरीच पुस्तके गहाळ झाली आहेत. आता आपल्या वाचनालयाचे संवर्धन करण्यासाठी तसेच सभासदांनी सर्व धर्माचा तौलनिक अभ्यास करण्यासाठी पुस्तकांची वर्गवारी करण्याची आवश्यकता भासत आहे. एक सर्वसामान्य वाचनालय, दुसरं संदर्भ ग्रंथालय व तिसरं संशोधन ग्रंथालय इत्यादी. धन्यवाद. थांबतो.
काही महिन्यापासून आदरणीय शिंदे साहेब मला जे तयार करतात, बोलण्याची संधी देतात किंवा माझं विचारमंथन करतात, त्यामुळे आज मी त्यांच्याकडनं जे लिहून दिलेलं आहे ते मी वाचून दाखवणार आहे. काही शाब्दिक चुका झाल्यास मला क्षमा करावी. मला वाटतं मी वयाच्या दहाव्या वर्षापासून भाषणं पूर्वी लिहून दिलेलीच वाचायचो, पण नंतर लक्षात आलं भाषणं लिहून दिलेली भाषणं ही सविस्तर असतात, मोठी असतात, तेव्हा विद्यार्थी किंवा पालक आलेले प्रेक्षक ते कंटाळून जायचे. मग मी निर्णय घेतला की शॉर्टमध्ये ते वाचून यायचं, पाठांतर करायचं, परत जमेल तेवढंच बोलायचं आणि आपल्या रजा घ्यायची. तसं आज जे उपस्थित मंडळी आहे तिथे गर्दी जरी नसली.
से मुस्कुराओ तो कोई बात बने. गौतम बुद्धांकडे आपण वळलो तर तुम्हाला असं दिसेल, गदी माडगुळकरांचं जे गीत आहे ते एक कडवं कधीच लागताना दिसतं आहे ते.
आपण जे आता कार्डवर घालतो नेहमी ते गीत आहे ते. आणि येथेच जन्म झाला सामर्थ्य संयमाचा, सिद्धार्थ जन्म झाला येथेच गौतमाचा, हे पुण्यक्षेत्र आहे भगवान तथागतांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. अशा स्वरूपाचे गीतं, अशा स्वरूपाचे गाणं आणि आवेशपूर्ण आविर्भावामध्ये ती जेव्हा सादरी केली जाते त्यावेळेला त्यांना बाबासाहेबांना जे अभिप्रेत आहे की माझ्या एक दहा भाषणापेक्षा ही गाणं जास्त प्रभावी आहे. किंवा गौतम बुद्धांचा उपदेश काय, मनाला त्यांनी जास्त महत्त्व दिले आहे गौतम बुद्धांनी. तर ते गाणं आहे कुठलं चित्रपट मला आता आठवत नाही, पण तोरा मन दर्पण कहलाए, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तोरा मन दर्पण कहलाए, सुख की कलियां दुख के कांटे, मन सबका आधार, मन से कोई बात छुपे ना, मन के नैन हजार, जग से चाहे भाग ले कोई, मन से भाग न पाए, तोरा मन दर्पण कहलाए. तर नंतरचं कडवं फारच मजबूत आहे. मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बडा न कोई, जग मन उजियारा जब जब फैले, जग उजियारा होय, इस उजले दर्पण पर प्राणी, धूल न जमने पाए, तोरा मन दर्पण कहलाए. याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे त्यांनी एक गीत सोनबाई एलवेची कथा त्याच्यामध्ये लिहिलेली आहे. या वज्रमुठीने माझ्या धर.
प्रबोधन चॅरिटेबल ट्रस्ट आणि कार्यारंभ वर्धापन दिन या निमित्त आपण इथे सर्व जमलेलो आहोत. पहिली गोष्ट म्हणजे अध्यक्ष, या संस्थेचे अध्यक्ष जितेश शिंदे सर, आज बाबासाहेबांचं जे काय मला असं वाटतं की उरलेलं जे त्यांना करायचं होतं कार्य, आज यांच्या रूपात कदाचित आपण ते पूर्ण साकार करणार आहोत असं मला इथे दिसतंय. आणि गॅरंटी आहे मला की आज जोपर्यंत आपल्यासोबत जितेश शिंदे साहेब आहेत तोपर्यंत आपण त्यांचे कार्य पूर्ण हे पूर्णास्तव आपण न्यायला कुठेही कमी पडणार नाही आहोत. कुठेतरी आज मला असं जाणवतंय, जे मी थोडा वेळ इथे हजर राहिलो त्या दरम्यान मला आज पहिल्यांदा एवढं वेळ शिंदे साहेबांचं ऐकण्याची मला इथे चान्स मिळाला मला. त्याच्यातनं मी एक सांगू शकतो की आज डॉक्टर बाबासाहेबांचं आपल्याला आपल्यासमोर एक महामानव आपण त्यांना म्हणतो. त्यांनी जे काय कार्य केलेले आहे, त्यांचे जे स्वप्न आहे आपला देश बनवण्यासाठी, त्यांनी संविधान लिहिलं गेलं त्यांच्याकडनं, तर ते सगळं त्यांची जी सावली आपण मी बोलू शकतो ते आपले जितेश शिंदे साहेब आपल्याला आज इथे दिसते. आणि या सावलीची आपल्याला आपल्या देशाला आत्ताच्या घडीला खूप काय गरज आहे. तर साहेब, तुम्ही हे इतकं छान हा वर्धापन दिन इथे साजरा करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना इथे उपस्थित केलं आणि इतक्या सुंदरपणे तुम्ही इथे मार्गदर्शन केलं, तुमचे खूप खूप आभार सर. त्यानंतर सौ विश्वती एस नवरे, व्यवस्थापन विश्वस्त, त्या इथे उपस्थित आहेत, त्यांनी इथे आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचं खूप खूप आभार. Ayushman P K More sir, J S D S M W विकसन उप उपसमिती अध्यक्ष, त्यांनी आपल्या इथे काही विषय त्यांचे मार्गदर्शन दिले, त्याचं खूप खूप आम्हाला लाभ झालेला आहे.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय, जय, वंदे वंदे
भारत माता की मातरम, मातरम.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?